नमस्कार सगळ्यांना, नमस्कार.
उगाच काय लावते.
दाजी आहे ना भावानं बहिणीनं, सगळ्या खिडक्या खिडक्या सगळ्या पॅक केलेल्या आहेत, दरवाजे पॅक केलेले आहेत
आपण घरी बनवतो.
आणि आपला बसलाय आतमध्ये निवांत,
आपण मसाला टाकलाय.
सगळं तोंड फिंड सगळं पॅक करून. तर कसं आहे भावानं बहिणीनं माहिती आहे का, आता दाजी बी काय जाणून बुजून बसलेलं नाही घरात आपला, म्हणजे दरवाजा खिडक्या लावून तुम्हाला माहिती आहे.
नाही.
आता आपल्या जीवनात तशी घटनाच घडलेली आहे.
साबण शेंगदाण्याचा हरभऱ्याचा साबण भरपूर.
आता ती जाणून बुजून काय होती का माणसाकडून? हां, बरोबर आहे का नाही? अशा गोष्टी अचानक घडून येते त्या आपल्या जीवनात, अचानक घडून येतात ती त्याची आपल्याला कल्पना सकट कल्पना सकट नसती. मग त्याचं काय होतं माहिती आहे का भावानं, त्याचा त्रास आपल्याला सोसावा लागतो. पण आता ती कसं असतं माहिती आहे का भावानं, आता दाजीचं काय होतंय, तू बोललं की दाजीचं तोंड दिसतंय, हे मला म्हणायचं आहे नेमकं. पण तरी बी दाजी कसं आहे, हाल नाही सोडली दाजीने, दाजी व्हिडिओ टाकतो. कोणी काय जरी म्हणलं तरी दाजी व्हिडिओ टाकतो, खरं सांगायची परिस्थिती. बरं तुम्हाला व्हिडिओ का टाकतो हे बी सांगितलेलं आहे मी. आता काढायला काही अडचण नाही मला, कसं आहे सगळे मी खिडकी दरवाजे सगळे पॅक केलेले आहेत ना, म्हणून काढायला काय अडचण नाही मला. तर आता मला हे काढायचं बी नव्हतं, पॅक केलं तर मी तोंडात ती. तरी आता कसं आहे, सतत जवळजवळ आठ दिवस झालेले आहेत, जरा बदल होत चाललेला आहे चेहऱ्यात, जरा थोडा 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 थोडा. आता अजून चार आठ दिवसांनी अजून बदल होईल, चांगल्या पद्धतीने बदल होईल. पण कसं आहे आता काय होतं, काही भावा बहिणींच्या कमेंट येतात की अरे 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 ती काय झालंय माहिती का, जी नाकाला जी आहे ना नाकाला, जी चिकटून बसलंय ना सगळं हे नाकाला काय म्हणजे असं खरचटलेलं आहे किंवा त्याच्या खपल्या धरलेल्या आहेत, ती काय व्हायला लागलं आता खपल्या हळूहळू हळूहळू निघायला लागलेल्या आहेत. मग आता ही तोंडाला मी असं आवळलं ना पॅक, मग ती गुतत त्याची आणि मग ते असं निघल्यावानी होतं. आता कसं आहे भावांनो बहिणी माहिती आहे का, दाजीचा चेहरा मी म्हणतो इद्रुप दिसला काय कसा जरी दिसला,
अगं त्या शिवणीचा काय तपास?
शिवनी काय माहिती हो आता नेमकी काय, बघ ना भावखड तिकडे का वरत गेली, फोन करून बघा.
हा? त्या शिवणीचा काय तपास? आपे फोन कर तिकडं.
हो. हम्म.
काय ही डोक्याला ताण.
गार कसलं पडलंय बाहेर. हम्म जा मग इकडे तिकडे फोन कर बरं म्हणा. पोरगी थंडी गारठा गोट्याचा काय विचार कर ना शिवण्या बरं का, बाहेर नुसतं खेळायचं नाद आहे तिला, खेळायचा नाद. बरं आता खेळून द्या, कसं आहे लेकरू आहे त्याच्यामुळं काय म्हणता बी येत नाही. पण आता दिवस मावळलाय, अंधार पडलाय आणि कसं आहे आता म्हणजे सध्याच्याला कसं आहे वा म्हणजे दिवस आहे ना लवकरच, अहो आता आठ वाजल्यात. खरं सांगायची परिस्थिती माणसाला दिवस मावळला की सात वाजतात. मग बघा विचार करा, गडीवर बसलं की लगेच आठ वाजले की गडीवर जेवण खाऊन जरा की वाजल्या नऊ.
शिवणी आहे का? लावून द्या ना तिला.
बघा येईल तिकडं आहे का अंधारा इंधाराची. पण जाऊ द्या चला. काय दाजीचा काय विषय चालला होता बाबा बहिण, आता दाजी कसा आहे जरी इद्रुप दिसला जरी काय दिसला पण दाजीला कसं आहे आता सध्याच्याला असं झालेलं की दाजी हे असं आपलं झालंय त्याच्यामुळं आपल्याला काय दुसरं मार्ग नाही की दोन पैसे आपल्याला कुठून येत्यात. दाजी काय बाहेर दोन एक महिने कामाला जाऊ शकत नाही. आणि कसं आहे जर आपल्याला दोन रुपये जर आपल्या सोशल मीडियावर जर आपल्याला दाजीला इन्कम मिळते तिथंच आपण प्रयत्न करणार ना, दोन रुपये मिळवायचा प्रयत्न करणार, तिथंच आपण व्हिडिओ टाकणार.
हम्म.
पण जर आता मला काही म्हणजे आता या अशा चांगली कमेंट केलेली मी त्याच्याबद्दल काय म्हणजे त्या ताईला ताई का दादा आपलं काय म्हणणं नाही बरं का, त्यांच्याबद्दल काहीच बोलायचं म्हणजे आपला ही नाही आहे. त्यांचं काय म्हणणं आहे, दाजी चेहरा जरा तुमचा लई विचित्र दिसतोय आणि तुम्ही कसं आहे थोड्या दिवस बरं झाल्यानंतर तुमचा चेहरा व्यवस्थित झाल्यानंतर व्हिडिओ टाका. कसं आहे ताई माहिती का, आपलं हातावरचं पोट करीन तेव्हा खायचं, खरं सांगायची परिस्थिती. आता काय आपल्या काय बापदादाची काय आपल्याकडं इस्टेट नाही कमवून ठेवलेली की त्याच्या त्याच्या जेव्हा आपण आतापर्यंत म्हणजे आता कसं आहे बसून खायचं असं आहे म्हणून असं नाही ना आपलं काय. आपल्याकडे काय दहा एकर पंधरा एकर वीस एकर क्षेत्र आहे का, जमीन आहे का, आपलाच काय मोठा मोठा बिझनेस आहे का, त्याच्या आधारावर आपलं आता बाबा चला की आता ही सोशल मीडियाचा व्हिडिओ काढायचा नाही, आता आपण आठ दिवस नाही महिनाभर आपण व्हिडिओ जर नाही काढला तरी आपलं सगळ्या गोष्टी आपल्या घरातल्या चालण्याजोग्या आहेत. बरं तुम्हाला सगळं माहिती आहे, आज सगळा बाहेर कुणावे बायको आहे, पण दाजीचं बी कर्तव्य आहे की आपण बाबा आपल्या परपंचात आता एक चाक तर मोडून पडलेलंच आहे, पण कसं का व्हायना आपला गाडा पुढं चालवायला मदत करायला तर लागणच ना दाजीला परपंचात, लागन का नाही लागन? हम्म मग जर मी आता जर माझा चेहरा विचित्र दिसतोय जरा काही लोकांना म्हणजे नाही बघवत ते चेहरा, म्हणून मग आता मी बंद करायचं का? माझ्या जे परपंचात बायकोसाठी जरा थोडी मदत एक काहीतरी बुवा आपल्याला दहा हजार रुपये सोशल मीडिया सोशल मीडियावर जर मिळतात त्यासाठी मी प्रयत्न करतोय, व्हिडिओ टाकतोय, व्हिडिओ काढून जरी लोकांना माझा चेहरा नसला आवडत ना तरी काढून टाकतोय मी. मग मी त्या ठिकाणी मी नाही विचार केला की मला लोक काय म्हणतात, वाईट म्हणतात का चांगलं म्हणतात का मला नावं ठेवत्यान का काय म्हणतात, ह्याचा नाही मी विचार केलेला, पहिल्यापासून नाही विचार केलेला. बघताय तुम्ही दाजीचा व्हिडिओ पहिल्यापासून आहे ना, मी माझ्या राहण्याच्या बाबतीत राहणीमानाच्या बाबतीत मी जीवाचा कधी विचार केलेला नाही. हा जी आहे ना ती आहे, ज्याला आवडन ती बघन, ज्याला नाही आवडन ती नाही बघायचं. मी माझा हे पहिल्यापासून माझा हिशोब असतो हे डेली. कटाळी लोक मला सांगून सांगून दाजीला, दाजी व्यवस्थित राहावा, चांगलं राहावा, चार माणसात जाणं येणं हे सगळे या गोष्टी हे सगळे सगळं पटतंय भावानं बहिणं मला तुमचं सांगणं, तुमचं जे तुम्ही सांगता ना मला सगळ्या गोष्टी पटतात मला. हम्म पण कसं आहे हो का, ज्यांना माझा चेहरा नसन आवडत, ज्यांना दादाजी नसन आवडत त्यांनी तर बाबा मी तर काय कसं आहे आपलं चांगलं सांगणं आहे बाबा भावानं बहिणं तुम्हाला हात जोडून विनंती, कसं आहे मला दोन रुपये कसं आहे सोशल मीडिया सोशल मीडिया मिळतात म्हणून मी व्हिडिओ काढतोय. हे जर बाबांना तुम्हाला जर बाबा मा माझा दाजीचा व्हिडिओ नसेल आवडत तर कसं आहे तुम्हाला म्हणजे आपलं काय म्हणजे बळजबरी नाही खरं सांगायची परिस्थिती म्हणजे कसं आहे फर्ज नाही करू शकत की काय करून बाबा आपलं व्हिडिओ बघा म्हणून, तसं काहीच नाही ना बाबा नवीन आपली. पण आज दाजी दोन महिने आता गरीब असणार आहे, मग आपल्याला कुठला काय आधार आहे का? सोशल मीडियाशिवाय दुसरा आधार नाही सध्याच्याला. तीन लेकरा बाळ आहेत खाणारे घरी, परत तुमची पूनमताई दाजी मग बायको सगळं करते, घरातलं हँडल करते सगळं काय, पण त्याला बी पैसा लागतोय ना, कवर बायको तरी करणार आहे. हम्म मग चला बा आपलं घरी बसून का व्हायना काय का व्हायना पण आपलं दोन रुपये कमविण्याचा प्रयत्न करतोय ना दाजी.
पण त्यात जर मनात जर अडथळा येत असेल तर मग काय करायचं भावानं बहिणींनो सांगा आता, तुमच्याच मनाने उद्या बुवा दाजी काय करणार मग नेमकं? जर आज मी दोन महिने जर नाही व्हिडिओ काढलं, समजा मी सोडून दिलं सगळं, आपला गप नीट व्हायची वाट बघत आपला खाटावर झोपून राहिलो, काय होणार आहे त्याने? समजा दोन महिने व्हिडिओ मी चालू केलं, काय होणार त्याने? दाजीचं इन्कम बुडलं ना पंधरा दिवसाचं, महिन्याचं, दोन महिन्याचं. हा सांगा बरं तुम्ही. एकतर दाजीला कसं आहे, महिन्याला पेमेंट होत नाही, दोन महिन्याला बी होत नाही, बळच आपलं होतं तीन महिन्याला. त्यात जर जर भाऊ बहिणी जर ही जर आपल्याला जर कमेंट करीत असेल, जर म्हणत असले की दाजी तुमचा चेहरा इथं दिसतोय, आम्हाला काय बघूशी वाटत नाही, तुम्ही व्हिडिओ टाकू नका, तुम्ही चांगलं झाले व्हिडिओ टाका, तुम्ही चांगले मला कमेंट केलेली त्याच्याबद्दल मला काय वाद नाही. पण विचार करायची गोष्ट आहे, आज आपला आधार नाही कुठून कशाचा, एवढाच आधार आहे सोशल मीडियाचा की आपण इथं दोन रुपये कमवून आपल्या घरल्या लेकरा बाळात खर्च पाणी करू शकतो. असं काय नाही, तुम्ही बघता दाजी प्रत्येक कुठं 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 नाही कुठं कशा बी कसल्या बी कामाला, कुठलं बी काम येऊ द्या दाजीला, कुठल्या बी कामाला जातो दाजी, कुठल्या बी कामात मी म्हणतो बाबा प्रयत्न करतो दाजी. खरं सांगायची परिस्थिती, आपण निव्वळ असं घरात खाटावर बसून नाही, जसा आता दाजी बसलाय ना खाटावर तसा निव्वळ आपण आतापर्यंत खाटावर बसून नाही, काय ना काय करीत राहतो दाजी. पण कसं आहे हो का भावानं बहिण, माझ्या काय बोलण्याचा तुम्ही म्हणजे माझा हेतू नाही की तुम्हाला टोचून बोलण्याचा हेतू नाही दाजीचा, नाही काही की निव्वळ बाबा मला कसं आहे, मला जे योग्य वाटलं मी ती बोललो, तुम्हाला काय योग्य वाटतंय तुम्ही कसं आहे कमेंटमध्ये तर मला तर रिप्लाय देणार आहेत, सांगणार आहेत, त्याच्यात काय चांगली कमेंट करणार आहेत, काय वाईट कमेंट करणार आहेत. आता हो का माझं काय आहे, माझं म्हणजे माझं कंटेनच आहे, मला मी रोजची रोज व्हिडिओ टाकणारच, मला जरी कोणी काय जरी नावं ठेवली, कुणी जरी काय जरी म्हणलं तरी माझं जे काम आहे ते मी टाकणारच आहे, करणारच आहे. आता ह्याच्यावर कोणाला बाबा कोणाला काय सोल्युशन, कोणाला काय कमेंट करायची त्यांनी ती ठरवायचं. आणि मी जे आहे ना मी मी काय मला एखाद्याने कमेंट केली आणि मी त्याच्यावर लक्ष देईल हे विषय त्यांनी मी डोक्यात नाही घ्यायचा की मी त्याच्या त्या त्याची कमेंटचं जी मी माझ्या दाजी मी जीवाला लागून घेईन म्हणून. खरं सांगायची परिस्थिती का आता आपलं काम आहे सोशल मीडियावर लोक काय बोलणारी बोलणारी असतातच, आपलं जे काम आहे ते आपलं करायचं बस, एवढं दाजीच्या डोक्यात असतं, बाकीचं काही नाही बाबा बहिणी. हां पण चला कसं आहे चाललंय दोघा तिकडे पलीकडे स्वयंपाक पाणी चाललाय. तुमची पूनम ताई आता दाजी खा संध्याकाळी गोळ्या खायचा टायमिंग झालेला आहे, गोळ्या खाल्ल्याशिवाय मार्ग नाही. नीट जाऊ आपल्याला जेवढ्या लवकर नीट होईन दाजी तेवढ्या लवकर दाजीला व्हावं लागणार आहे नीट. हम्म ही काळजी आहे, माग टेन्शन आहे. दाजीला सवय नाही ना एका जागेवर बसायची एक याच्यावर सवय नाही दाजीला. आता काय करता, आलं आपल्या नशिबात बसायची आपल्याला इथं, काय करणार आहे त्याला मग. हम्म बरं चला जाऊ द्या भावांनो बहिणींनो, मी आता काय जास्त बोलणार नाही तुम्हाला. चला मग आज एकतर ही गेले, राजभाऊ गेला, पिंकी गेले, योगिता गेली. आता गेले डायरेक्ट ती त्यांच्या घरीच गेले, योगिताच्या घरी गेले ती जाताना. कसं होतं, एका गाडीवर तिघ जण गेले ती. आता जाता जाता काय मला वाटतं त्यांचं काय टुपी फुटली, गाडीची चाकाची टूप फुटली. कसं आहे आता ही योगिताचं अंतर म्हणजे जवळ आहे, जाण्या येण्याला हायवे रोड आहे, चांगला रोड आहे. पण तिकडे सासरवाडीचं जाणं म्हणलं ना की लई लांब आहे, नाडामार्ग आहे डायरेक्ट. रोड आहे शॉर्टकटच आहे, पण लांब आहे ना अंतर, जायचं यायचं जवळ नाही, ती सोपं नाही. बघितलं तुम्ही मागच भावानं म्हणणं किती वेळा आपण गेलो आणि किती वेळा आपण सासरवाडून यायचं म्हणलं की अख्खा दिवसच जातोय, अख्खा दिवस मोडतो जाणं आणि येणं म्हणलं की, तेवढं अंतर लांबच आहे ना. पण चला आपली सासरवाडी तिकडची म्हणल्यानंतर आपल्याला जाणं बी चुकणार नाही आणि येणं बी चुकणार नाही, खरं आहे का नाही? हा बरं चला जाऊ द्या भावानं म्हणणं कसं आहे, जा केलता मागाशीच फोन राजभाऊला त्यांना, सुखरूप घरी पोहोचल्यात, काय अडचण नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. येते ना तुम्हाला व्हिडिओ, तसं काय नाही. चला मग बाय बाय सगळ्यांना मग भावानं बहिणं.